8ला अभिषेक सोनलकर, 9ला किरण भैया साईराव शिंदे बडे आणि 10ला रिद्धी सिद्धी रोशन पाटील नेरे पनवेल. हा गाडी क्रमांक 14 सुटतोय.
धनाजी तात्या शिंदे.
गाड्या सुटल्या.
आपण जरा स्टेजकडे या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 14 सुटला आणि सगळ्यांच्या नजरा खाली लागल्या. 14 पळतोय या मैदानातला आणि 14 मध्ये सुंदर गाडी पळते. त्यांना लढत चालू आहे, लढत चालू आहे. गाडी क्रमांक 14 मध्ये बघा काय होतोय. बाद झाला आणि इकडे आड्याला पळतोय बकासुर आणि बैजा. पड्याल तिकडे पळते राणा आणि कैची. अतिशय सुंदर. हो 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 हो. शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला चाचानं.
मगाशी सुंदर गाडी पळली सोमा ड्रायव्हरनी, त्याबद्दल ओम प्रकाश मोहिते गार्डी यांच्याकडून सोमा ड्रायव्हरला 500 रुपयाचा इनाम आहे, तो मालकाकडनं घ्यायचा आहे.
गाडी क्रमांक 14चा निघा, 14चा निघाला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहोळ शेठ धुमाळ सुसगाव वडकी या गाडीचा एक.